धुळ्यामधून बातमी आहे. धुळ्यामध्ये 4 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय, तर जिल्हा रुग्णालयाच्या आवारामध्ये पाणी साचलंय. महानगरपालिकेचा गलथान कारभार त्यामुळे चव्हाट्यावर आलेला आहे. जिल्हा रुग्णालयाच्या आवारातच पाणी साचल्यामुळे महानगरपालिकेचा गलथान कारभार समोर आलाय. धुळ्यामध्ये 4 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तुषार, सगळीकडेच खरं तर पाऊस कोसळतो आहे, मात्र या पावसाचं आणि त्यामुळे साचणाऱ्या पाण्याचं नियोजन केलं जात नाही. आता आपण पाहतोय जिल्हा रुग्णालयामध्येच त्या आवारामध्येच पाणी साचलेलं आहे आणि त्याचा रुग्णांना देखील फार त्रास होतोय. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, गेल्या 4 दिवसापासून धुळे शहरासह जिल्ह्याभरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि या पावसाचा फटका तर सर्वसामान्य नागरिकांना देखील बसलेला आहे. अनेक प्रशासकीय कार्यालय असेल त्या आवारामध्ये पाणी साचलेले, मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे.
जी
पालिकेने पावसाळ्याआधीच नाले सफाई ही केली पाहिजे होती, परंतु नाले सफाई केली नसल्यामुळे गलथान कारभार पालिकेचा हा समोर चव्हाट्यावरती आलेला आहे.
जी
एकंदरीत पाहायला गेलं तर शहरातील जिल्हा रुग्णालय असेल, या जिल्हा रुग्णालयाच्या आवारात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. आवारात असलेले अपघात विभाग जो 24 तास हा रुग्णांसाठी उपलब्ध असतो, त्या ठिकाणी त्याच परिसरामध्ये जाण्या येण्याच्या ठिकाणीच हा गेटवरच मोठ्या प्रमाणात पाणी साचले आणि त्या ठिकाणी अशी या रुग्णांचे देखील हाल या ठिकाणी होत आहेत. रुग्णांना ने आण येण्यासाठी देखील त्या ठिकाणी पावसातून म्हणजे पाणी साचलेले त्या तिच्यातून वाट काढावी लागत आहे.
जी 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 धन्यवाद तुषार, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.